नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहोत चितळे बंधूंसारखी लागणारी गोड, आंबट, तिखट आणि एकदम खुसखुशीत अशी bhakarwadi. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे घेतलेला आहे 2 कप मैदा आणि 2 चमचे बेसन आणि ह्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि आपण आता इथे टाकणार आहोत एकदम असं कडकडून घेतलेलं तेल 4 चमचे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे तेल टाकलेलं आहे. खूपच असं खुसखुशीत ही bhakarwadi बनते. अशा प्रकारे आपण चमच्याने ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. तेलाचं इथे थोडंसं टेम्परेचर कमी झालं की मग आपण आता हे हाताने छान असं मिक्स करून घेऊया. तेल पूर्ण आपल्याला हे पिठाला चोळून घ्यायचं आहे मस्त असं. हे बघा, छान असं आपण हे पीठ मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, असं हे एकत्र बांधले जातं म्हणजे हे खूप छान असं तेल आपलं सर्व पिठाला मस्त असं लागलेलं आहे. आणि आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून असं घट्ट असं हे पीठ मळून घेऊया. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, म्हणजे मलाही असं छान तुमच्याकडनं प्रतिसाद मिळेल. हे बघा, अशा प्रकारे मी हे असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याला झाकून बाजूला ठेवून देऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे आणि आता आपण पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, हे सगळे जे जिन्नस आहेत हे आपल्याला सगळे मसाले आहेत. तीळ आहे, खोबरं आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून आपण फॅनखाली थोडंसं सुकवून घेतलेलं आहे आणि जिरा पावडर आहे, धणे आहेत आणि तिखट आहे. हे आहे मोरा शेव आहे आणि हे साखर आणि हे चवीपुरतं मीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि हे चिंचगुळेचं चटणी, गोड चटणी आहे. आता आपण इथे हे जे जिन्नस आहेत, जे अख्खे आहेत ते आपण इथे थोडंसं भाजून घेऊया. इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपण जिरं टाकणार आहोत. थोडंसं जिरं परतून घ्यायचं आहे आणि आता हे धणे टाकलेले आहेत आणि आता आपण इथे हे तीळ आहेत, तीळ टाकूया. हे बघा, तीळ आपण आता इथे भाजून घेत आहोत. बघा कसे चटाचट तीळ उडायला लागलेत, म्हणजे आता हे भाजलेले आहेत. आता आपण टाकूया इथे खिसून घेतलेलं खोबरं, सुखं खोबरं आहे. बघा, हे आता आपण मस्त छान असे सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर तुम्ही भाजून घ्या. आणि ही आपण जी कोथिंबीर धुवून स्वच्छ चिरून अशी आपण पंख्याखाली ठेवली होती ती सुकलेली, ती इथे आपण टाकूया आणि हे आता छान आपण भाजून घेऊया. छान आहे बघा, असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे थोडंसं गार होऊन द्यायचं आहे, मग आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
आणि हे बघा, आता ह्यात आपण टाकणार आहोत जे जिरं पावडर आणि हे तिखट. आणि हे चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता हे मोरा शेव अर्धे आपण ह्यात टाकूया आणि अर्धे आपल्याला नंतर लागणार आहेत. आणि हे आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया. इथं पीठही छान असं भिजलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त हे पीठ भिजून झालेलं आहे. इथे आपण पाटावर थोडंसं तेल लावून हे पीठ थोडंसं अजून छान असं मळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे छान असं मळून झालेले आहेत. आता आपण इथे जे वाटून घेतलेलं आहे त्यात आपण इथे साखर टाकणार आहोत आणि मग ह्याला परत एकदा फिरून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपला भाकरवडीचा हा मसाला रेडी आहे. आणि आता आपल्याला ह्या चपातीच्या गोळ्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. पातळ आणि अशी मोठी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. प्लॅटफॉर्मवरती पण तुम्ही हे लाटू शकता. छान अशी मोठी आणि कडेकडेने आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे आणि आपल्याला याला चौकोन शेप द्यायचा आहे. म्हणजे bhakarwadi फोल्ड करताना आपल्याला एकदम छान असं नीट फोल्ड करता येईल. हे बघा, अशा प्रकारे आपण ही चौकोन याला आकार दिलेला आहे. आता आपण इथे गोड चटणी लावून घ्यायची आहे. छान असं भरपूर इथे गोड चटणी लावा मस्त.
आणि ह्यावर आता आपण टाकणार आहोत मसाला. मस्त पूर्ण चपातीवरती आपल्याला हा मसाला पसरवून घ्यायचा आहे. मंडळी, इथे मसाला टाकायला कंजूसी करू नका, टेस्ट ह्यानीच येते. बघा, अशा प्रकारे आपण मस्त असं स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि इथे वरून आपण जे ठेवलेलं होतं मोरा शेव ते वरून इथे आपल्याला टाकायचं आहे. आणि थोडं लाटण्याने आपण हळूवार असं लाटून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. आणि आता आपण याला असं छान टाईट असं आपल्याला ह्याचं रोल बनवून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण इथे थोडंसं पाणी लावून पॅक करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण याचं मस्त असं रोल करून घेतलेलं आहे. जसं जसं तुम्ही वळत जाल तसं तसं ते पसरट लांबसर होत जातं. आणि ह्याचे आता आपण कटिंग करून घेऊया. भाकरवडीच्या आकारामध्ये छोटे मोठे करू शकता. अशा प्रकारे आपण सर्व हे रोल बनवून रेडी करून घेऊया. थोडंसं असं प्रेस केलं की मसाला बाहेर येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळे bhakarwadi तयार करून घेत आहोत. नक्की मंडळी एकदा करून बघा, खरंच खूप छान अशी ही bhakarwadi लागते. थोडा वेळ लागतो पण मस्त एकदम चविष्ट असं खमंग आणि खुसखुशीत अशी ही bhakarwadi आहे. अशा प्रकारे आपण सर्व रोल करून भाकरवड्या आपण तयार करून घेऊया. मसाला जर उरला असेल तरी तुम्ही बंद डब्यामध्ये असं तुम्ही ठेवू शकता. परत 8 दिवसांनी 10 दिवसांनी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. हे बघा, असे टाईट आपल्याला हे गुंडाळी करून घ्यायची आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपलं हाही रोल तयार आहे.
अंदाजे 2 कप आपल्या मैद्यामध्ये 300 ग्राम एवढी आपली bhakarwadi तयार होते. इथे एकदम कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदम तळायला घाई करू नका, नाहीतर तुमची bhakarwadi कच्ची राहणार आणि नरम राहणार. म्हणून इथे तुम्ही मंद आचेवर आपल्याला ही bhakarwadi तळून घ्यायची आहे. इथे थोडं पेशन्स ठेवा, तुम्हाला इथे घाई करायची नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे मंद आचेवरच आपल्याला हा रंग येईपर्यंत भाकरवडीला तळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं छान ही bhakarwadi एकदम छान दिसते आणि खायलाही तेवढंच छान लागते. वाव, बघा किती सुंदर अशी ही bhakarwadi झालेली आहे. आता आपण इथे बटर पेपर ठेवलेला आहे, ते त्यात काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व आता bhakarwadi तळून घेतलेली आहे. एवढी क्रिस्पी आणि एवढं छान असे खुसखुशीत ही bhakarwadi झालेली आहे. मला वाटलं नव्हतं की एवढी छान बनेल, पण खूपच छान झालेली आहे. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही आवडेल. मंडळी, असे छान छान खात राहा, नेहमी आनंदी राहा, हसत राहा. हे बघा, एकदम छान असं मसाला भरलेला आहे आणि एकदम खुसखुशीत.